भोकरदन तालुक्यातील पारध बुद्रुक गावातील सिमेंट रस्त्याच्या निकृष्ट कामावर नागरिकांची तीव्र नाराजी. भोकरदन तालुक्यातील पारध बुद्रुक येथे नुकताच करण्यात आलेला सिमेंटचा रस्ता पहिल्याच चोवीस तासात उखडू लागल्याने स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. जिल्हा परिषद शाळेच्या पाठीमागील सुमारे दोनशे फुटापर्यंत हा सिमेंट रस्ता करण्यात आला होता. मात्र काम सुरू होताच त्यातील निकृष्टपणा समोर येऊ लागलाय. स्थानिक नागरिकांनी सांगितले की रस्त्यासाठी वापरलेली वाळू थेट गावातील माती मिश्रित असल्याचे दिसून येत आहे. तसेच कमी दर्जाचे सिमेंट आणि अपुऱ्या प्रमाणात साहित्य वापरल्यामुळे हा रस्ता महिनाभरही टिकणार नाही असा आरोप नागरिकांनी केलाय. काम सुरू झाल्यापासून साहित्य निकृष्ट असल्याचे जाणवत होते. फक्त चोवीस तासात सिमेंटचे तुकडे निघू लागले म्हणजे काम किती निष्काळजीपणे झाले असेल याचा अंदाज यावा असे एका नागरिकांनी सांगितले. फक्त रस्त्याचा दर्जाच नाही तर पाण्याचा निचरा होण्यासाठी आवश्यक असलेल्या नाल्यांची व्यवस्था पूर्णपणे करण्यात आलेली नाही. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना नाले नसल्याने घरासमोर पाणी साचण्याची समस्या अधिकच गंभीर झाली आहे. अनेक नागरिकांच्या घरांसमोर पाणी तुंबू लागले असून दुर्गंधी, डास तसेच आरोग्यविषयक समस्या निर्माण होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. गावकऱ्यांनी संबंधित कंत्राटदार आणि ग्रामपंचायतीवरही निष्काळजीपणाचे आरोप केले आहेत. सरकारी निधी खर्च करून अशा निकृष्ट कामांना परवानगी देणे ही मोठी बेपर्वाई आहे. काम तपासणी समितीने याबाबत तात्काळ लक्ष घालावे आणि दोषींवर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. दरम्यान रस्ता योग्य दर्जात करण्यात यावा तसेच नाल्यांची तात्काळ सोय करण्याची मागणी गावकऱ्यांकडून जोर धरू लागली आहे. नागरिकांनी याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांनाही तक्रारी केल्या असून लवकरात लवकर उपाययोजना करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. बा पारध बुद्रुक गावातील या निकृष्ट दर्जाच्या रस्ता कामामुळे सुरुवातीलाच विभागाकडून उद्भवलेल्या समस्या लक्षात घेता संबंधित विभागाकडून तातडीने चौकशी आणि दुरुस्तीची अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. Ab Tak News महाराष्ट्रासाठी मुस्तफा पठाण, जालना.
गोष्टी या कचऱ्यामुळे नालीमुळे जास्त बिमाऱ्या वाढल्या ना,
इकून केला इकून केला रोड त्याने मधला सोडून द्याला रोड.
असं व्हायले ना. मग याने एक सारखं करून घ्यायचं होतं ना, मध्ये सोडून दिलं याने, मग याचा त्रास आपल्यालाच होऊ राहिला ना हो.
या घाणीचं कचऱ्याची याची बी सोय करा आमच्यावाली गर्भधुळ्याची.
याची याची तकलीफ आम्हालाच इथं आम्ही राहतो म्हणून आम्हाला तकलीफ म्हणून आम्ही बोलतो, बाकीच्या लोकांना काही तकलीफ नाही. ते आले.
या वार्ड नंबर पाचमध्ये या इथल्या सर्व रहिवाशांनी आम्हाला ब बोलावलं आणि ही पूर्ण समस्या सांगितली. इतकी दयनीय समस्या आहे. आता हा जो रोड टाकला हा किती निकृष्ट हा त्यांनी सांगितलाच. आम्ही ते इथं हजर नव्हतो पण ते हजर होते. इथं दोन तीन इंचाचं फक्त याच्यावर कॉन्क्रीट केलेलं आहे, बाकी पूर्ण भराव केला रिकाम्या मटेरियलमध्ये आणि हा रोड बनवला. बनवला ठीक आहे, परंतु ते साईडला नाल्या बनवायला पाहिजे होत्या तर त्या ठिकाणी नाल्या बनवल्या नाही. आणि या घाणीचं जे पाणी आहे, जे नालीचं पाणी येतं ते डायरेक्ट लोकांच्या गोरगरिबांच्या घरामध्ये घुसलं आणि त्यांना म्हणजे ते रात्रीचे झोपले कसे असतील आणि जेवले कसे असतील, ही एवढी खतरनाक समस्या आहे. आणि याकडे ग्रामपंचायत आपलं म्हणजे कोणतंही लक्ष या वार्डामध्ये देत नाही. तरी हे सर्व ग्रामपंचायतने एक वेळेस एकदा येऊन बघावं किंवा इथं थोडंसं एकदा येऊन जेवण तरी करून बघावं त्यांनी एका ठिकाणी बसून, मग कळेल या गरिबांचे काय हाल होत आहेत. त्यांना म्हणजे लहू.
आणि आता या अधिकाऱ्याकडून आम्हाला कसं करायचं त्यांचं म, हे करतो आम्ही आणि मग त्याला कसं मार्गी लावायचं ते बघतो. आता ग्रामपंचायतवाले येतील तुमच्याकडं, आता इलेक्शन आले पुढं, आता हात जोडतील, परंतु ही समस्या त्यांना आल्यानंतर पहिले ही समस्या सांगा की बाबा आमच्या घरात पाणी गेलं याचं काय? रात्रीचं म्हणजे तुम्ही आता जे हे घरात डायरेक्ट पाणी गेले तर हे कसे झोपले असतील, कसे जेवले असतील, काय असेल, लेकरा बाळाचे काय हाल असतील, हे सगळ्या समस्या त्यांना आल्यानंतर सांगा. आता वर.